ए तू.
हाय यूट्यूब फॅमिली, जय भीम सर्वांना आणि नमो बुद्धाय. तर कशा आहे सगळेजण? मस्त मजेमध्ये असाल. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आणि आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर बघा, आम्ही आज आमची झालेली आहे मस्तपैकी तयारी. वेदू गेला शाळेत. आता वेदूला घ्यायला जायचं आहे आम्हाला. आणि वेदूची फी बिन राहिली होती आज भरायची, तर ते बिन भरून घेऊ आपण. आणि तसं म्हटलं तर बाहेर पण जायचं होतं थोडं राखी गिकी घ्यायसाठी. लय जणाच्या कमेंट येऊ राहिल्या होत्या बा मला.
आज एकाच दिवशी लय काही काम आहे आम्हाला. शाळेत म्हणजे कटाळून जाऊ आता, होते बी काही नाही होत काय माहित.
लय मोठं काम आहे. अरे याच्यात फोनपेमध्ये बॅलन्स टाकला का तुम्ही?
हो, आहे ना.
तर कॅश नव्हती होती वेदूच्या जे शाळेमध्ये फी कॅश नाही द्यायला लागत होती, फोनपे करून द्यायची होती.
बरं, आम्हाला ऑनलाईनच द्यायचं होतं.
ऑनलाईन द्यायची होती म्हणून दादांना आज सकाळीच पैसे टाकून आणले. आणि ही माझ्या आवळ्याच्या पुडे आहेत, कारण की मला कुठे गेलं ना तर लय मळमळ होते, म्हणून मी आवळ्याच्या पुडे सोबत नेतो.
डीमार्टमध्ये जाणार आहोत आम्ही पहिले. डीमार्टमधून काही घेणार आहोत, काही खरेदी करणार आहोत.
तुम्हाला दाखवतो आता आमच्या अकोल्याचं डिमांड.
अकोल्याचं डीमार्ट.
तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चला भेटू आता आपण डिमांडमध्ये डायरेक्ट. चला, झालं का?
बाय, चला.
चला.
घे ना मग. खाली आहे तर खाली पाय, खाली किती चांगले आहे. कर ना पलटी दे. काय खाली आहे?
चल चला, आता मावशी आल्यावर बी न्या लागत ना. तुला किती वेळचं म्हटलं काही काही घे म्हणून. चला. का हवा आहे इथं?
ते बिल दे रे, बिल दे ना.
भरा लवकर. झालं आमचं सगळं घेणं घेणं, आता सामान घेऊन राहिले.
काही सामान घेतलं नाही रे लेका.
काऊन नाही घेतलं? घेतल्यावर नाही म्हणून राहिले.
एवढी एक सामानसाठी डीमार्टमध्ये. ए, ते सोडून दे तिने.
आपण चिखलदऱ्याला गेलतो का रे? सारखा.
चिखलदऱ्याचा नाही मा एवढा हलवेच आहे निरा उंचाकस.
हा, असं हे.
दाट. कोणता धबधबा आहे या जंगलात गोंडूराम? तर जंगलात दिसू राहिलं बाप्पा. एवढ्या दूर? मग बाई पा ते पा किती दूर आहे.
इथं पार्किंगले गाड्या लावल्या बाबा. पार्किंग आहे 50 रुपये पार्किंग. आणि चाललो आम्ही आता जंगला जंगला आहे ना. कोणता धबधबा आहे तर माहीत बी नव्हतं, पाहायला चाललो आता. बापा, किती जंगली एरिया आहे बापा. इकडे भूत गीत टायगर गिगर याचा भेव लागते. एवढ्या जंगलातून चाललो आता आम्ही. वेदू, वेदू तो पोहू राहिला त्याच्या पप्पासोबत, दिसून नाही राहिला कुठे, ते पुढे गेले. तर आम्ही पोचल्यावर दाखवतो तुम्हाला आता सगळा. तिथपर्यंत असाच रस्ता आहे. खाई आहे एवढी मोठी, खाली पाय घसरला की झालं काम. तर फायनली आम्ही विचारत विचारत आलो बापा. लावला म्हणजे लावला शोध बरोबर. जंगला विंगलातून आलो आम्ही. धबधबा पाहायला. कोणता धबधबा आहे तर दाखवतो तुम्हाला कोणता धबधबा आहे तर. वेदू कुठे माय बाई? हो, लोक आहेत ना ताई, पाना आहेत ना लोक. बापा रे, वेदुराम गोंडूराम, आमचे वेदुराम गोंडूराम पा. हा हाय बाप्पा धबधबा. सांगा, आपल्याला लहान नवा आहे, ते लोक रोज ढोरं चरतात. का ताई, आम्हाला लहान नवा आहे आणि लोक ढोरं चरतात धबधब्याच्या नेटी. हा, काही खाय पियाले तर नाही हो माई इकडे काही. अरे देवा, तर पाहिलं धबधब्यावर. घेता का मग धुणं धुयाले? गोटे आळू राहिले मा ननद बाईले, म्हटलं घ्या आता धुणं धुयाले गोटे. पा धुणं किती चांगलं निघते, पाना धुणं घ्या एक एक उचलून. किती मस्त दिसू राहिले.
कोणता? त्याला जा घेऊन जा. मित्रांनो, भेव लागते, एवढा धबधबा आहे. आवाजानं भेव लागू राहिला मला. चला बापा, चकरा येतात चकरा. आणि कसं असते, गोट्या आहे ते स्लिप, पाय स्लिप व्हायचा जास्तच भेव असते. ते तटी जवळ गेलो ना की आवाजानंच हे असं डोळे फिरतात. आहे कमी आहे पण असे हे कसं हा.
किती खतरनाक दिसू राहिले ते. त्यानं कुठे उडी मारली होती पोरानं?
तो तधीच फसेल होता म्हणतात तो.
कुठे?
त्यानं त्या गोट्यात फसला होता. आता हे गोटे कसे त्याच्या अंदरे जाऊन फसला असा. हे गोटे पाय आणि गॅप आहे की नाही, या गोट्यात जाऊन फसतात तसे. हे गोटे पाय, हे गोटे राहतात आता, या गोट्या अंदर जाऊन फसते माणूस पोहणं नसलं की.
पाहिला का धबधबा? हा, धबधबा पाहायला झाला, धबधबा पाहायला झाला. थकून मकून जंगला फुंगलातून, हो हो, जंगला फुंगलातून आले धबधबा पाहायले. कपडे आणले होते म्या.
ए तू इकडे बाय. इकडे बाय रे. पाणी.
कुठे आहे रे? दिसू राहिला का? दिसला, दिसला, दिसला. उली उली पाण्यात अंग धुऊ राहिले, उली उली पाण्यात. चाल रे तू. मा बाई, मिंट्री जाते वाटते, पोटाले लागेन. पोटाले लागेन, पोटाले. डोक्याला लागेन बरं त्याच्या. गणपती बाप्पा मोरया. आमच्या ननदबाईचं लय जीवावर येऊ राहिलं. चला ना बरं, चला, चला. झाला आता आमची आंघोळ गिंघोळ करणं, आता कपडे गिपडे चेंज करतो आम्ही आता.
कपडे नाही आता, अशीच आमची गाडी उभी आहे आता. आता वल्ले अशीच जाऊन गाडीतच कपडे येतात.
हां, तर आजचा ब्लॉग
तर गाडी लोक जायला कपडे सुकून जातील ना.
गाडी लोक जायला कपडे सुकतात.
तर आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण ब्लॉग नक्की पहा.
कुठे जा वाटू?
हे पहा किती मस्त लोकेशन आहे.
हा?
तुम्ही बी एक वेळा नक्की या इकडे.
कायले?
माझ्या ननदच्या तर लय जीवावर येऊ राहिले पा, कुठे जाऊन बसल्या.
बस झालं बेटा, बस झालं.
लय थकली ते बाई, आराम लय झाला बाईले. तर चला बाय.
पाणी सांडू राहिलं. खूप थकलो आता. हा जे चढायचा हा पुरा पाळीला काय चढायचं जीवार येऊ राहिला आता. चढा रे फटाफट.
दम येऊ राहिला बापा, दम.
या वेदूचा चढायचा जीवार नाही येऊ राहिलं. पा रस्ता पा कसा आहे, पा शिंग पा रस्ता.
वेदू चढ.
कपडे वल्ले जाईल आता. काही गाडीले दूर उभी आहे. तर मित्रांनो, झाला आता आमचं फिरणं वारणं, कपडे चेंज केले आणि आता चाललो आता घरी आम्ही. आता जास्त लंबा व्हिडिओ लांबत नाही. आता पाचोरात थोडं जाऊन नाश्ता इस्ता करू. वेदूला डायरेक्ट शाळेहून आणलं होतं. वेदूला लागली भूक. आहे की नाही रे बेटा? काय खाशील तू? मटण खातं का? नाश्ता करू राहिलो ना आपण आता. चल बाय कर आता म्हणा. आता जास्त व्हिडिओ लांबत नाही म्हणा. बाय बाय बाय, चला.